सैफ अली खान हल्ला प्रकरणातील आरोपी मोहम्मद शहाजादला वांद्रे कोर्टात हजर करणार. पुढील तपासणीसाठी आरोपींची पाच दिवस कस्टडी मागितली जाण्याची शक्यता. सैफ अली खानवरील चाकू हल्ला प्रकरणामध्ये वांद्रे तलाव परिसरातून चाकूचा तिसरा तुकडा सापडला. आरोपीद्वारे पोलिसांनी शोधला चाकूचा हा तुकडा. सैफ अली खान हल्ला प्रकरणात वांद्रे पोलिसांकडून वरळी कोळीवाड्यातील सलून मालकाची चौकशी. आरोपीनं आपली ओळख लपवण्यासाठी केस कापले होते, सूत्रांची माहिती. सैफ हल्ला प्रकरणी वांद्रे पोलिसांकडून एका रिक्षाचालकाचीही चौकशी. रिक्षाचालकाने आरोपीला वांद्रे तलाव परिसरात पाहिलं होतं, मिळाली माहिती. मुंबई पोलिसांकडून सैफच्या कुटुंबाला सुरक्षा. चाकू हल्ल्यानंतर मुंबई पोलिसांचा सैफला सुरक्षा देण्याचा निर्णय. सैफ अली खान हल्ल्यानंतर त्याला रुग्णालयात नेणाऱ्या रिक्षावाल्याचीही भेट घेतली. रिक्षाचालक भजनसिंग राणा यांचे आभार मानत सैफकडून त्याला एकावन्न हजारांची मदत. अभिनेता राजपाल यादव, कोरिओग्राफर रेमो डिसोझा आणि कॉमेडियन सुगंधा मिश्रा यांना धमकी. राजपाल यादव यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी एफ I R केली दाखल. राजपाल यादव, सुगंधा मिश्रा आणि रेमो डिसोझा नंतर आता कपिल शर्मालाही जीवे मारण्याच्या धमक्या. या प्रकरणी अंबोली पोलिसात गुन्हा दाखल. सैफ अली खान हल्ल्यानंतर त्याला रुग्णालयात नेणाऱ्या रिक्षावाल्याचीही भेट घेतली. रिक्षाचालक भजनसिंग राणा यांचे आभार मानत सैफकडून त्याला एकावन्न हजारांची मदत. अभिनेता राजपाल यादव, कोरिओग्राफर रेमो डिसोझा आणि कॉमेडियन सुगंधा मिश्रा यांना धमकी. राजपाल यादव यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी एफ I R केली दाखल.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.